आम्ही आता राजूभाऊला टाकणार की मत हो. आमचं काम करते ती मला जायला आमची संध्या निमराच्या जरी उठलं तर गायला किक हाणली तर बुंगा फाईट जाते कोणी बी.
ते माने साहेब आम आमदार आहेत, ते मतापुरते झाले. त्यांनी विकास निधी दिला दिला मोठ्या गावाच्या पोराला
कुठला निधी आणलाय, कुठे केला रस्ता? गाड्या अडकून पडायला आमच्या चिखलात.
हे रस्ता राजूभाऊ खरे साहेबांनी त्यांच्या स्वखर्चातून रस्ता भरून दिलेला आहे.
ते आश्वासन देतात, नारळ फोडून जातात, नंतर ते परतही येत नाही.
आधी ह्या वाटेला गाडी देखील जात नाही, दुधाची जर गाडी जात नाही, पाऊस पडला की काळी धस करते एकदम.
रमेश कदमाच्या निधीतनं झालेला रस्ता आहे आणि त्याचं श्रेय ह्या यशवंत मानेनं फुकाट घेतलंय, कारण परत एकदा आमदार व्हायचा आहे.
आम्ही लय नाड गेलतो पण रस्ताच होत नाही, आमच्याकडे आलंच नाही काय इकडे तर.
राजाभाऊशिवाय पर्याय नाही आम्हाला.
त्यांच्याकडे बघून आम्ही राजू खरे साहेबांना मतदान द्यावं आणि त्यांनी त्यांनाही नंबर विनंती आहे, त्यांनी असाच कामाचा धडाका लावा. तर नमस्कार, मी हरीश संभाजी साळुंके विटे. जे काय राजू खरे साहेबांनी जे काय इकडे रस्ते भरायचे चालू केलेत, मला वाटतं रमेश कदमा मागच राजू खरेंचंच नाव निघणार आहे. कारण त्यांचं विकासाचं काम बघता जे जर मागणी केली या दुसऱ्या दिवशी लगी मान्य करणारा माणूस असं आम्हाला वाटतं. म्हणून आमचं सगळं गाव आणि आसपासची सगळी गावं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील. आमच्या सतरा गावाला कोण आलीच नव्हता. हे हे माने साहेब आम आमदार आहेत, ते मतापुरते झालते. त्यांनी विकास निधी दिला दिला मोठ्या गावाच्या पोराला दिला, गरीब शेतकऱ्यासाठी काहीच केलेलं नाही असं मला वाटतं.
त्यांनी तर जास्त निधी आणला म्हणून कळत.
त्यांनी जास्त निधी मोठ्या गावांना दिला, हे बारकी गावांना काहीच नाही.
बरं.
बारक्या गावांचं साधं रस्तासुद्धा मंजूर नाहीत आणि केलेलं मंजुरी झालेलं केलंही नाही. ते आश्वासन देतात, नारळ फोडून जातात, नंतर ते परतही येत नाहीत.
नारळ फोडलेले तर रस्ते झाले का?
काय सुद्धा नाही झालं. आता तुम्ही बघताय, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त फिरताय, बैल आहे त्या त्या शिवपर्यंत डांबरीकरण केलं आहे माने साहेबांनी. तिथून पुढे ह्या चौकापर्यंत करायला काय झालं, एक किलोमीटर बघितलं आहे तुम्ही, चिखलात किती अपदा होती, अशी अवस्था आहे. आणि ही सगळं वस्ती हे आपल्या पंढरपूर तालुक्यातली सगळी जनता राहणार राहते आपल्या आपल्या शेतात. गावात नुसता जागा म्हणायला केल्या नाही तर सगळी घरं बांधून काय शेडमध्ये आपल्या आपल्या शेतात राहते. त्यांना पावसाळ्यात खूप आपदा, डेअरीचं दूध घालायला जाता येत नाही, बाजारहाट करायला जाता येत नाही, तालुक्या ठिकाणी कामानिमित्त जाता येत नाही, अशी अवस्था इकडली. चार महिने पावसाळ्यात भयानक हाल होते.
आता मोहोळ मतदारसंघात अ, अनेक जण इच्छुक आहेत, त्यात अ, राजूभाऊ पण आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोणाला लीड मिळेल जास्त?
आम्हाला वाटतंय राजू खरे साहेब विकासाचा माणूस आहे, विकास पुरुष म्हणलं तरी सुद्धा चालेल. त्यांच्याकडे बघून आम्ही राजू खरे साहेबांना मतदान द्यावं आणि त्यांनी त्यांनाही नंबर विनंती आहे, त्यांनी असाच कामाचा धडाका लावावा.
तुम्ही
आमदार झाल्यावर
लावतील की मी लावतो, लावतील का म्हणतोय, कारण गेले माने या अगोदर कोण आमदार होता? रमेश कदम, त्यांचं सुद्धा असंच कामात धडाका होता. त्याच्यापेक्षा त्यांनी म्हणजे खरे साहेबांनी जास्त धडाका लावा, कारण केलेल्या कामाचा माणूस त्या माणसाचं नाव काढतं, भले ती रिटायर हो, पुन्हा न निवडून येऊ.
कदम साहेब बी आलेत की पुन्हा बाहेर?
नाही, आता कदम साहेबाचा चान्स गेलेला आहे, कारण ते मागं पडलेत.
कसं काय? सिंगम आमदार म्हणून ओळखते तिथं.
सिंगम आमदार आता काय नाही, ते पाच वर्षे माणूस रात्री जेवलेलं सकाळ उठून लक्षात ठेवत नाही.
आता संजय क्षीरसागर आहेत, परत त्यानंतर अभिजित ढोबळे आहेत.
बरोबर आहे, आमचं काम कोणी केले? राजू खरे साहेबांनी केलं. आम्ही त्यांना मानणार आणि त्यांना मतदान देणार,
बर.
बाकीची कामं करणार नाही वाटते का तुम्हाला?
हे मात्र फिक्स.
बाकीच काय काम करत नाही ते का कसं काय?
बाकीचे बाकीच्या शनी जर निवडून आल्यावर आश्वासन देतात, ते पुन्हा माघारी बघतच नाही.
हां. बर.
आम्हाला ह्या दहा वर्षाला तर अन अनुभव आला.
मग काय नाव?
दादा लक्ष्मण घोडके, विटे.
तर गाव काय इथं लय धूमधडाका चालू आहे विट्यात कामाचा. कोणाच कोण करायला काम?
इट्यात होय वाटाची लय अडचण होती. राजभाऊ खैरेने वाट केली समधीपाक ही ही गोपाळपूरचं.
बर, काय कुठले आहेत राजाभाऊ खरे? बर, कधी?
आणि हां आधी ह्या वाटेला गाडी देखील जात नाही, दुधाची जर गाडी जात नाही, पाऊस पडला ही काळी धस करते एकदम.
बोला बोला. हम्म, हम्म.
आणि ही मागल्या एक दहा पंधरा दिवसाखाली ही माणसं बालाजी वाघ, संजय वाघ असतील, ही गेलती त्यांच्याकडं.
हम्म, हम्म.
मी गेल्यावर होय म्हणल्यावर ही वाट भरून दिली त्याने. मागल्या एक चार महिन्यापूर्वी पाण्याचा खाली पॅन्ट एक त्याने टाकलेला आहे.
हम्म.
जवळजवळ पाणी म्हणजे आमच्या जर पाहुणा आला कुठला तर पाणी तांबे घ्यायचा भरून बगलाला ठेवायचा, ती पाणी पित नव्हता. पाणी बाद आहे म्हणा, संडास लागते आमची पाण्याने.
हम्म.
मग त्या माणसानं आम्हाला पाणी दिलेलं आहे इथं, म्हणजे हारू. हां, आणि जो फिल्टर
कसलं पाणी दिलं?
आरोप.
चालू आहे सध्या आता तर हां हां तर आज चार महिने झालं माणूस ती म्हणजे पैसे नाही, ते बेगर फुकट पाणी समजा गावाला नुसती पर्यंत आमची पित नाही समधी, म्हणजे आपुट गाव हिकल लिकन गाव समधी पाक पाणी पिते पूर्ण
म्हणजे फिल्टर तुम्हाला बसून दिलाय.
फिल्टर पूर्ण गावाला फिल्टरचं पाणी दिलंय.
पूर्ण गावाला फिल्टरचं पाणी आहे सध्या आता. आणि जवळजवळ चुचुरी नेहमी पिती या, त्याच्यात काय पाणी कोणाला म्हणजे नेऊ नका किंवा कमी जास्त पाणी नाही त्यात काय नाही. आणि आता ही दोन तर रस्ते झाले तर आमच्या इथे गावाला, दोन रानातलं वस्तीचं. आता खाली एक रस्ता आहे, ती काय उद्या परवा ती पण करतेली. पण येणारी जी काय मतं आहे ती आता येणारी ती अशी उघड मतं त्यांना टाकायची, उघड अशी ती काय मतं काय कोण कोणाला ह्याला त्याला टाकणार नाहीत.
रस्त्यासाठी याच्या अगोदर कोणाकडे गेलता?
आम्ही लय जाणार गेलतो पण रस्तच होत नाही आमच्याकडे, आलंच नाही काय इकडे, तर कोणच टाकत नाही. फक्त आमची ग्रामपंचायत पण इकडे आमच्याकडे टाकत नाही.
बर.
हे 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 नाही नाही
यशवंत तात्यानं तर काय सत्तावीसशे कोटी रुपये निधी आणून कामं केली म्हणजे.
आमच्या आमच्या इकडे गावात तर काय आलेलं नाही, तिकडे बाहेर आलं पण आमच्या गावात तर काय आलेलं नाही, काय झालं नाही.
सतरा गावाचा कल कोणाकडे वाटतं तुम्हाला?
आम्ही आता राजभाऊला टाकणार की मत हो. आमचं काम करते ती मला जायला आमची संध्या निमराच्याला जरी उठलं तरी गायला किक हाणली तर बुंगा फाट जाते कोणी बी. आणि आमच्या जर कुठला माल जर आणला एखाद्या टमटममध्ये तर टमटममध्ये इकडं वर रस्त्याला टाकायचा आणि त्यानं भाडं तसंच घ्यायचं, तुमच्या इकडं आम्ही येत नाही म्हणायचं. त्याला डबल जरी भाडं दिलं तरी गाडी आमच्या इकडे रानात येत नाही, सध्या पण येत नाही.
कुठले म्हणजे असं म्हणजे जाया बियाचं भानगड नाही, रस्त्याचं आणि पाण्याचं एवढं आमच्या इतकं बेकार होते बस. मग ह्या माणसानं आम्हाला इतकं वाट दिली आहे, इतकं चार महिने झालं पाणी फुकट पाणी आणि चांगलं पाणी आणखीन इतकं भारी पाणी असल्यावर मग आणखीन बाकीची काय गरज आहे आम्हाला, बाकीची काय घेणं देणं आम्ही त्यामुळं आम्ही त्यालाच मत टाकणार, अशी उघड मत टाकणार आणखीन झाकून बी नाही.
मग
आणखीन जी काय आहे ती त्या समजायला सांगितलं आहे जी बाबा ह्या पाणी रस्ता जरी काय रस्ता तर झालेलंच, पण जी काही आहे तर ती बाया माणसाला तेवढं उघड मत टाका. मग समधी होय म्हणल्यामुळे त्यामुळे काही अडचण आहे आता हे रस्त्याची बिस्त्याची पाण्याची काय अडचण आहे समज म्हणजे ओके.
माझं नाव बालाजी वाघ, औंढकर रस्ते. इथं ह्या रस्त्याची परिस्थिती अशी होती, खाली साळुंकी वस्तीला लोक राहते ते त्यांच्याकडे जरशा गाय येत्या, दुधाला लगेच दुधाला जर वाढायला जायचं म्हणलं तर ह्या रस्त्याला वाहनं लावायची आणि इथनं चाललं जायचं खाली एक किलोमीटर, आणि तिथनं केंडा आणायची, तिथनं केंड भरून आणायची आणि तिथनं घेऊन जायचं गाडीवर. ही अशी परिस्थिती ह्या रस्त्याची.
कधीपासून रस्ता नव्हता?
हे माझ्या हिशोबाने एक वीस पंचवीस वर्ष झाला रस्ताच नव्हता इथं.
आता हे रस्ता कोणी करून दिला?
हे हे रस्ता राजभाऊ खरे साहेबांनी त्यांच्या स्वखर्चातून रस्ता भरून दिलेला आहे.
आता मोहोळ मतदारसंघात अनेक इच्छुक उमेदवार आहेत, जसं संजय क्षीरसागर आहेत, पवनकुमार गायकवाड आहेत, त्यानंतर अभिजित ढोबळे आहेत, यशवंत माने आहेत, आता राजूभाऊ पण आहेत. तुम्हाला काय वाटतंय?
आता मोहोळ मतदारसंघात कसं ते आपलं ब संभाव्य उमेदवार भरपूर जरी असले, कसं पावसाळ्यात पाऊस पडल्यावर छत्री उगवती का, तसं ते इलेक्शन लागल्यावरच असं भरपूर नावं बाहेर येते ते. पण इलेक्शन लागायच्या अगोदर राजूभाऊ खरेसारखा माणूस कामाचा सपाटा सुरू आहे. मग ते गोरगरीब सर्वसामान्य माणसाची कोण अडचण जाणून घेतोय? मग ती गोरगरीब माणूस सर्वसामान्य माणूसच त्याला जाणत असतो, ते फक्त राजूभाऊ खरे. आज मला सांगा, एवढं आज आपण फिरत असताना इलेक्शनचं वारं लागलंय, आता पेपरला बघितलं, चॅनलला बघितलं, संभाव्य उमेदवार कोण तुतारी घेणार म्हणतोय, कोण मशाल घेणार म्हणतोय, प्रत्येकानं कोणी काय बी घेऊ द्या, पण काम काम काय, काम ही फक्त राजूभाऊ खरे. राजूभाऊ खरे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलंय. आज ह्या वस्तीला कुठला आमदार येऊ शकत नाही, ले ग्रामपंचायत सदस्य येऊ शकत नाही, मग आमदार कधी येणार? मग राजूभाऊ खरे आज आमदार नाही तर तरीही तो पोचले तर एक सर्वसामान्य लोकांपर्यंत. मग आमदार झाल्यावर काय, दारापत्र आमचे उंबरेपत्र डांबरे करणारा माणूस आहे. मग आपल्यासाठी कोण, मग त्याच्यासाठीच आपण व्हायचं, दुसऱ्यासाठी नाही. मग आज मार्केटमध्ये किती पण येऊ द्या, तुम्ही आता नाव घेतलं ढोबळे सरांच्या मुलांचं, अभिजित ढोबळ्यांचं, राजा का बेटा राजा नाही बनेगा बी, पहिलं पहिलं ते होतं, पण आता तसं राहणार नाही. कारण ढोबळे सर बोलका पोपट होता, त्याचा पोरगा काय तो त्या पोपट आहे. त्यामुळे त्यांचा मार्केटमधला विषय संपलेला आहे. मार्केटमध्ये सतरा गावात तर राजभाऊ खरेंचं नाव गाजतंय, तसंच उत्तर सोलापूरमधल्या चोवीस गावात सुद्धा त्यांचा कामाचा सपाट आहे. कोणाला मागेल त्याला रस्ता आहे, मागेल त्याला पाणी आहे, बोर गाडी आहे. मी स्वतः भावांच्यासोबत काम करतोय, मी त्यांच्यासोबत सुद्धा फिरतोय. आज मी एक आठवडा झालं जिकडं काम चालू आहे तिकडं स्वतः उभं राहून कामं करतोय मी. ही रस्त्याची जी कामं चालू आहे, जे जे अडचण आहे, एखादा माणूस भावापर्यंत नाही पोचला तरी सुद्धा त्याला आम्ही पोच करतोय. का आम्हाला राजभाऊ खरेला आमदारच करायचा आहे, म्हणून आम्ही एवढी आम्हाला तळमळ आहे, कारण आमची तळमळ त्यांनी जाणून घेतली म्हणून त्यांची काय अपेक्षा आम्ही पूर्ण करणार, कारण ही मतदान रूपी त्यांना आम्ही आमदारच करणार.
तुम्ही आता कसं म्हणला, पवन कुमार गायकवाड, अभिजित ढोबळे, संजय अण्णा क्षीर संजय अण्णा क्षीरसागर किंवा रमेश कदम अशी तुम्ही संभाव्य नावं सांगितले.
संजय क्षीरसागर.
तुम्हाला आता पहिला विषय सांगतो पवन कुमार गायकवाडचा. पवन कुमार गायकवाडला सत्ता ह्या मोहोळ मतदारसंघातील किती गावं आहेत आणि किती मतदार मतदार आहेत हे त्यांनी सांगावं. मी त्यांना खुलंच आव्हान देतो. आता पवन कुमार गायकवाडनं ह्या मोहोळ दोनशे सत्तेचाळीस ह्या मोहोळ मतदारसंघात किती मतदान आहे त्यांनी सांगावं. मी त्यांना आज तुमच्या माध्यमातून एक आव्हान करतो. अहो आमदार किलो उभारच म्हणलं आपल्या मतदारसंघात किती गाव आहे, ती किती गाव आहे, ती किती मतदान आहे, विजयासाठी काय करावं लागतंय हे त्यांना अजून माहीतच नाही. मग पवन कुमार कुठं नाही? अहो पावसाळ्यात छत्री उगवले नाही आलेला आहे, कारण त्याच्या वडिलाचं काम होतं, त्यांचे एक जिल्हा परिषद पंचायत समिती गटापुरतं होतं काम, ते कुरुल भागातच आहे, इकडे ओळखत नाही ती. मला वाटतं मी आज एक मार्केटमध्ये फिरतोय म्हणून मला एक माहीत आहे, मी एका एका पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून. बाकीचे सर्वसामान्य लोकांना हा विषयच माहीत नाही पवन कुमार गायकवाड. दुसरा विषय राहिला अभिजित ढोबळ्यांचा. अभिजित ढोबळे आता माणसात फिरायला लागले, इतके दिवस कुठे गेलतं? आणि ते इलेक्शन लावलं बघा त्या सुतगिरणीचं, काय त्यांचं नियोजन आहे? सगळं विस्कळीत, एवढ्या मोठ्या संस्था आहेत त्या. त्याच्या बापाला हिथनं आम्ही आमदार म्हणून सुरुवातीला निवडून दिल्यानंतर पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा, म्हणजे ह्या जिल्ह्याचा पालक असतो आणि आमच्या तालुक्याचा तो आमदार होता, मग तालुक्याचा किती विकास करायला पाहिजे? अजिबात विकास केला नाही. फक्त शिरापूरच्या त्या तळा तळ्यात तेवढं पावलं, पण त्याचं काम केलं नाही बा. ढोबळे सराचं बी काय काम नाही. राहिला विषय संजय अण्णा क्षीरसागरचं तुम्ही बोलला. संजय अण्णा क्षीरसागर माणसात मिसळतात, पण कधी साडेचार वर्ष गपची बसतात, राहिलेल्या सहा महिन्यात बाहेर येतात. मग मला सांगा, माणसाला ताण लागल्यावर विहीर पाडून चालते, अडखंतून चालतोय, मग त्याच्या अगोदर सोय करणं गरजेचं असतं का नसतंय? मग संजय अण्णाचं काम तसं नाही आहे. मग आपल्याला आमदार व्हायचं ना, आपण पडलोय, पुन्हा जिद्दीनं उभं राहायचं, प्रत्येक माणसात मिसळायचं, प्रत्येकापर्यंत पोचायचं, मग आमदार होतंय. असं राजीभाऊ खरे पोचले तर अजून कोण पोचलं नाही. मग संजय अण्णाचा काय विषय येतोय, ते सुद्धा आज पाठीमागे पडलेत.
यशवंत मानेने एवढा सत्तावीस कोटीचा निधी आणला म्हणून अं, जाहीर करतात, त्याबद्दल काय सांगा?
यशवंत तात्या मानेने सत्तावीस कोटीचा निधी दिला तुम्ही म्हणताय, आम्ही तुमच्या माध्यमातून ऐकतोय किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून ऐकतोय, पण ॲक्च्युली आता फुलचिंचोली गावात ह्या विटे पोरगाव रस्त्याला त्यांनी काय केलं, फुलचिंचोली आणि पाटील वस्ती, फुलचिंचोली ते पाटील वस्ती मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतनं रस्ता टाकला. रस्ता काय टाकला? फुलचिंचोली ते पाटील वस्ती. रस्ता कुठंपर्यंत केला? फुलचिंचोली ते चंदनशिवे वस्ती. म्हणजे पुढचा राहिलेला रस्ता काय? त्या माळाचा फपड आणून हो का तांबडी माती टाकली. तुम्हाला रस्त्याला अजून दाखवतो, थोडा जर पाऊस पडला का लोकांच्या गाड्या अडकते त्या.
तुम्हाला वाटतं का त्या रस्त्यात भ्रष्टाचार झाला असेल?
वादच नाही, शंभर टक्के. माहितीच्या अधिकाराखाली मी कालच माहिती मागवली त्या रस्त्याची. आणि ह्याच्या मागचं बी एक कारण आहे, तो रस्ता रमेश कदम साहेबांनी पण त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं होतं.
त्याच रस्त्याचं भूमिपूजन रमेश कदमने केलं होतं आणि त्याचा निधीसुद्धा उपलब्ध होता. आणि त्या नि आयत्या निधीवर रमेश कदमांनी मंजूर केलेल्या रस्त्याचं उद्घाटन पुन्हा यशवंत मानेने केलं. पुन्हा रमेश कदम साहेब एकदा बेलवर बाहेर आले, बाहेर आल्यानंतर त्यांनी एकदा उद्घाटन केलं आणि पुन्हा रस्ता केला. ह्या रमेश कदमाच्या निधीतनं झालेला रस्ता आहे आणि त्याचं श्रेय ह्या यशवंत मानेनं फुकाट घेतलंय, कारण परत एकदा आमदार व्हायचा आहे. कारण यशवंत माने हा रिमोटचा आमदार आहे, स्वतः काय करू शकत नाही. त्यांना बारा वाड्यातल्या अनगरकरांनी सांगितलं हे काम करायचं, मगच ते काम करतात.
एका रस्त्याचं तीन तीन वेळा उद्घाटन झालं,
चार वेळा, तीन वेळा नाही, चार वेळा उद्घाटन झालेलं आहे.
तो रस्ता तर पूर्ण झाला का?
अजिबात रस्ता पूर्ण झाला नाही, अर्धाच रस्ता आहे आणि काळेमळा ते फुलचिंचोली रस्ता आहे, त्या रस्त्याचा नारळ फोडला. मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, यशवंत माने नारळ फोडला. आज जर तुम्ही बघायला गेलं तर ते बरं ज्या रस्त्याचं उद्घाटन केलंय मग काळेमळा ते फुलचिंचोली पाटी लावा पाहिजे का नाही? तिथं पाटी कुठली लावली माहीत आहे? वरची त्या बामण वस्ती, बामणमळा म्हणजे टाकळीवर येणारा फुलचिंचोली रस्ता आहे, त्या रस्त्याची पाटी काळ्या मळ्यात लावली. म्हणजे त्या पाटींचं सुद्धा गोलमाल आहे. एखाद्या रस्त्याचं उद्घाटन करायचं मला त्या रस्त्याचं तर नाव टाकावं, अजिबात नाही. दुसऱ्या रस्त्याची पाटी आणून ते दाखवली, ते आम्हाला दोन दिवसांनी बघितले, आमची चूक झाली, आम्ही ते नीट वाचलं नाही. परत बघितलं तर लक्षात आलं फुलचिंचोली का रस्ता केला चिंचोली कोण, ते बी एक किलोमीटर. आता तुम्ही जावा खड्ड्यातनं रस्ता का रस्त्यातनं खड्डा, हीच आम्हाला कळलं नाही.
सत्तावीसशे कोटी निधी असाच प्रत्येक रस्त्याचा गोलमाल करूनच केलाय का?
गोलमाल म्हणजे पन्नास टक्के कामं तर त्यांनी त्या आयत्या ह्याच्यावरच केले ते, रमेश कदमाच्या उद्घाटनावरच केले ते. आणि इतका भ्रष्टाचार आहे, त्यांना ह्या गोष्टीची सगळं करतेत. राजन पाटील साहेब जे सांगतील तो करणारा माणूस आहे, पहिली गोष्ट. आणि बारा वाड्यांचा त्यांनी विकास केला आहे. मग बारा वाड्याचा विकास राजन पाटील साहेब का करतात? ते मतदान आपला हक्काच आहे म्हणून करतात. मग आम्ही हक्काच नाही का त्यांच्या? मग आमच्या पंढरपूर तालुक्याला वाली कोण नाही. एक तर आमची सतरा गावं मोहोळला विधानसभेला, लोकसभेला सोलापूरला, पंचायत समिती जिल्हा परिषद पंढरपूरला, मग आमची दखल कोण घेणार? मग मला सांगा, आज राजन पाटील साहेब ह्या सतरा गावाकडे फिरकत नाहीत. जर फिरकलं तर बोटावर मोजणे इतक्या नेत्यांच्या घरापर्यंत त्यांची पोरं पोचतात. राजन पाटील साहेब येऊ शकत नाहीत.
पण अं, यशवंत मानेंचं तर असं म्हणणं आहे की अं, राजन पाटील साहेबांनी मला हे सतरा गावं अं, दान केलेत.
क कधी म्हणले? आता का म्हणू लागलेत?
ते हां,
ह्याच्या अगोदर का म्हणले नाहीत? कारण परवा ते सुप्रिया सुळेंच्या गाडीत फिरू लागले ना राजन पाटलाला इकडे अंधारात ठेवून. इंदापूरच्या एका कारा एका कार्यक्रमानिमित्त आम्ही पण त्यांच्या चॅनलला बातमी बघितली ना, यशवंत ते माने आज तुतारी हातात घेणार. परवा अजितदादासोबत होते
महायुतीकडून त्यांना तिकीट जाहीर झालं ना.
ते. अधिकृत कुणी जाहीर केले? अजितदादांनी केलंय का? त्यांच्या गटानं केलंय का? त्या स्थानिक आमदार, माजी आमदार राजन पाटील साहेबांनी केलेला आहे. पक्षाचा जो प्रोटोकॉल असेल त्याप्रमाणे त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर करायची असते. आज आम्ही पण म्हणतो हे जी उमेदवारी जाहीर करा, कोण मान्य करतो? तर शक्य नाही ते.